मुंबई तितक्याच जलद तितक्याच गर्दीचं शहर अशी ओळख. पण आता येत्या काळात घराबाहेर पडल्यावर तुम्हाला गर्दीचा सामना करावा लागणार नाही, कारण मुंबईकरांसाठी तिसरं अर्थात भूमिगत कॉरिडॉरच्या माध्यमातून नवा मार्ग खुला होईल. चला जाणून घेऊया सत्तर किलोमीटर लांब असलेल्या भूमिगत कॉरिडॉर प्रकल्पाबाबत. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. मुंबईची गर्दी, वाहतूक कोंडी आणि जिकरीचा रोजचा प्रवास हे समीकरण झालंय. मुंबईकरांचं जीवन सुसह्य करण्यासाठी नवनवीन प्रकल्प राबवले जात आहेत. आता मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं नवा एकात्मिक भुयारी रस्ता प्रकल्प प्रस्तावित केला आहे. हा एकात्मिक भुयारी रस्ता प्रकल्प म्हणजे मुंबई सागरी किनारा मार्ग. वांद्रे कुर्ला परिसरातील बुलेट ट्रेन स्थानक आणि छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ यांना जोडणारा भूमिगत सत्तर किलोमीटर लांबीचा कॉरिडॉर प्रकल्प आहे. हा प्रकल्प तीन टप्प्यात पूर्ण केला जाणार आहे. पहिला टप्पा सोळा किलोमीटर लांबीचा असेल, यात वरळी सी लिंक, बीकेसी आणि विमानतळ यांना जोडणारा असेल. दुसरा टप्पा हा दहा किलोमीटरचा असेल. हा टप्पा मुंबईला पूर्व पश्चिम जोडणार असेल. तर तिसरा टप्पा हा चव्वेचाळीस किलोमीटरचा असेल, हा उत्तर दक्षिण असा असेल. त्यामुळे पश्चिम द्रुतगती महामार्ग आणि एस व्ही रोडवरील वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होईल. तसंच वाढतं प्रदूषण कमी करण्यासाठी हा मार्ग मोलाचा ठरू शकतो. हा प्रकल्प मुंबईच्या विकासाच्या आणि प्रवासाचा एक नवा अध्याय ठरणार आहे. जागेची कमतरता आणि वाढती गर्दी ही शहरासाठी मोठं संकट आहे. भूमिगत कॉरिडॉर हा यावर उत्तम उपाय ठरू शकतो. या प्रकल्पाद्वारे केवळ वाहतूकच सुलभ होणार नाही, तर मुंबईची जागतिक आर्थिक महत्ता देखील वाढणार आहे. मात्र या प्रकल्पात वेळापत्रक, खर्च आणि पर्यावरणीय परिणाम यावर योग्य नियोजन आवश्यक ठरणार आहे. या प्रकल्पासाठी सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तंत्र आर्थिक अभ्यासासाठी सल्लागारांची निवड झाली. निविदा प्रक्रिया सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू होणार आहे. प्रकल्पाची पूर्ण कामगिरी दोन हजार बत्तीस पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. तर मुंबईकरांनो, जमिनीखालची ही नवी रचना आपला वेळ वाचवणारी आहे. जलद, सुरक्षित आणि प्रदूषणमुक्त प्रवासाची हमी देणारा हा प्रकल्प आहे. मुंबईचा भूमिगत कॉरिडॉर अर्थात प्रवासाचं तिसरं वेगवान माध्यम आहे, जे आपल्याला मुंबई इन मिनिट्सच्या स्वप्नाजवळ नेईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.